सध्या चालू आहे मे महिना आणि असं वाटायला लागलं जुलै महिना चालू झाला आहे. जवळपास दहा ते बारा दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, दिवस नाही की रात्र नाही, चालूच आहे. पूर्वी मा त्याच्या अगोदर कसं झालं पाच सहा दिवस की सकाळी दोन वाजेपर्यंत पाऊस पडायचा नाही आणि दुपारनं पुढं ढगोळा व्हायचे आणि पाऊस चालू व्हायचा. पण आता जवळपास सहा सात दिवस झालं सूर्यच नाही दिसला. म्हणजे जसं जुलै महिन्यात असतं की पूर्ण पावसाचं वातावरण, बाहेर कोण शेतामध्ये जात नाही वगैरे, बाहेर कोण जास्त पडत नाही. बाहेर जायचं झालंच तर रेनकोट घालूनच जावं लागतंय. आणि शेतीचं काम तर आता चिरणीची वगैरेच बाकी राहिलेत, त्यामुळं आता कोण पावसामुळे चिरणी करू शकत नाही. पूर्ण ते वाळल्याशिवाय जरा थोडी जमीन हे करू शकत नाही, नाही तर पूर्ण चिखल बाहेर येतं, म्हणजे चिकटते वगैरे नांगं वगैरे जे असतात किंवा नांगरीचं किंवा आपण रोटर मशीन चालवत असलो रोटरचं तर ते नांगं वगैरे पूर्ण चिकटून बसतात. आणि वातावरण बघू शकता की पूर्ण ढगाळ आहे. अजिबात असं नाही की जिथे ढग वगैरे खुला झाला आहे आणि थोडंफार असं हे झालेलं आहे, खुल्लं झालं आहे, असं ढग वगैरे नाहीच काय, पूर्णपणे जामच झालं एकदम, एवढा म्हणजे हे झालं जाम. रात्रीचा दीप तर रात्रभर रिमझिम रिमझिम पाऊस पडत असतो आणि सकाळचा काय मग दहा अकरा वाजे पडतो आणि दुसऱ्याचा मग पूर्ण असंच असतंय. आणि तरी पण मध्ये मध्ये एक एक सरवाट येऊन पावसाचं जातं आहे. तर तुमच्याकडं कशी स्थिती आहे नक्की ही पण सांगा. आमच्याकडं जर आता सध्या ही स्थिती आहे, असं वाटतं आज जाईल पाऊस, उद्या जाईल पाऊस, तर पाऊस काय गेला नाही, कंटिन्यू चालूच आहे. तर बघूया काय काय नुकसानी वगैरे झालेले आहेत काय, आणि गावाकडचा थोडाफार पाऊस येऊ. तर आता सकाळची वेळ आहे आणि पाऊस थोडा रिमझिम चालू आहे. मध्ये मध्ये इतकं मोठं पाऊस येतो, सरवाट येतं की पूर्ण पाणीच पाणी होतं, एवढं मोठं येतं. आता थोडा पाऊस वाकळा आहे म्हणजे कमी झाला आहे, पण ढग वातावरण म्हणजे तसंच आहे ढगाळलेलं. सगळा बेटरला वगैरे परड्याला पाला पण असा कुजून बसला. नुकसानी म्हणायची झालं तर जास्त काय नाही झालं, फक्त आंब्यांचे थोडं आंबं वगैरे पडलेलं आणि ते पण जे पिकले पिकलेले आहे ते पडलेत, कच्चे वगैरे आंबं काय जास्त नाही पडलं. हे सगळीकडं पिकलेलं आंबं पडलेले आहेत. जळणासाठी लाकडाचं जे गुड भरायचं राहिले होतं ते जागीच राहिलेत, कारण भिजलेलं आहे, सुकल्याशिवाय नेऊ शकत नाही. इथं पण बऱ्यापैकी आंबं पडलेले आहेत खाली, इकडं सगळं दिसेल पिवळं वगैरे, हे सगळं पिकलेले आंबे आहेत.
पण कसं घरी प्रत्येकाचे आंबे वगैरे असतात, त्यामुळं कोण नाही खात, कारण घरी पण ते सोडून जातात पडून, त्यामुळे ते पडल्या पडल्या इथेच सोडून जातात. वादळ वगैरे एवढं पण नाही की फणस वगैरे गळून पडावेत, त्यामुळं फणसाची वगैरे बाकी कुठली नुकसानी वगैरे नाही झालेली. समोर इकडे डोंगर आहे, पण एवढं धुकं पसरलं की पॅकच झालं आहे, त्यामुळं अजिबात दिसूनच येत नाही. असं वाटतं की पूर्ण ढगच खाली जमा झाला आहे. इथेही वरती दिसेल धुकं, पूर्ण धुकंच आहे. इथं पूर्ण जमीनच दिसते, पण ह्या गोऱ्या आहेत हा, शिनी बोलतो आपण, त्या ज्या थापडल्या होत्या त्या जागच्या जागी भिजून त्याचं पूर्ण लगदं झालेलं आहे. ही गारीवरची आळंबी आहेत, मशरूम गारीवरची आहेत, ही खात वगैरे नाहीत. तर ही जून नंतरच उगतात, पण आत्ताच ही मे महिन्यात उगलेली आहे. तुमच्याकडे सध्याची परिस्थिती कशी आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. रस्त्यावरती सुद्धा जिकडून तिकडून म्हणजे जर मोठा पाऊस पडला की पूर्ण चिखल वाहून येतोय, तशीच पस परिस्थिती झालेली आहे. आता पाऊस जास्त दिसत नाही, याचा अर्थ काय पाऊस नाहीच असं नाही, भरपूर पाऊस असतोय, पण आता सध्या नाही पाऊस. असा मे महिना मी कधीच बघितला नव्हता, कधीच, की मे महिन्यामध्ये जुलै महिन्याचा सीन दिसेल पूर्ण. आणि आता चारा पण बऱ्यापैकी जिकडं तिकडं रस्त्याच्या कडून वगैरे बघू शकता उगला आहे, आणि एवढा आता उगत नाही कारण जून नंतरच उगतोय, जून हळूहळू चालू होतोय पाऊस. आणि आता कसं होणार, आता पाऊस पडतोय आणि नंतर ना हा शेतीच्या टायमाला जाणार आहे, अशी स्थिती होणार. तर मनात विचार आला की रोज पाऊस तर पडतोय, पण काय आपल्याकडे जिकडे पडतोय की बाकी ठिकाणीही पडतोय, तर त्याविषयी चला एक व्हिडिओ बनवूया. तर बाकी ठिकाणी म्हणजे तुमच्या एरियामध्ये पाऊस पडतोय का, तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आपल्या इकडंच कोल्हापूर जिल्ह्याच्या म्हणजे आपण त्या कारण आमचा इकडं कसं डोंगराळ भाग एकतर लागला, डोंगर असल्यामुळं आणि झाडी असल्यामुळं आमच्या इकडं सतत कायम जास्त करून पाऊस असतोय. बाकी खाली सिटीमध्ये ह्याच्यामध्ये पाऊस कसं वातावरण आहे काय माहिती नाही, जास्त करून जास्त खाली मी आता फिरलोच नाही पाऊस चालू झाल्यापासून. तर हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.